विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली मराठी वर्णमाला या व या वर्णमालेतील अक्षरांच्या क्रमानुसार शब्दांचा क्रम कसा ठरवायचा हे पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण आपल्या वर्णमालेचा विचार करू. आपली मराठी वर्णमाला आहे, तिच्यामध्ये एकूण 50 वर्ण आहेत. तर या 50 वर्णांची 3 भागात विभागणी झालेली आहे. बघा, पहिला भाग आहे स्वरांचा. मग स्वर कोणते आहेत? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, आहा. त्यानंतर स्वरानंतर लगेच व्यंजनं सुरू होतात. तर व्यंजनांचे गट बघा, क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श आणि शेवटी श, स, ह, ळ. त्याच्यानंतर श व ज्ञ ही संयुक्त व्यंजने आहेत, त्यांना जोडाक्षरे म्हणतात. आता या जोडाक्षरांचे नियम असलेला एक स्वतंत्र व्हिडिओ आपण तयार केलेला आहे व त्यावर आधारित प्रश्नही त्याच्यामध्ये आहेत, तर तो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघा. आता अशा प्रकारे 50 वर्ण झाल्यानंतर आपल्याला या वर्णानुसार शब्दांचा क्रम लावणं असा प्रश्न मराठी आणि बुद्धिमत्ता या विषयात असतो. तर तसे काही प्रश्न प्रकार आपण आता पाहूया. आता बघा, पहिला प्रश्न आहे, भाषा, भूगोल, विज्ञान, गणित, इतिहास, इंग्रजी या शब्दांतील पाचवा शब्द कोणता येईल? प्रथम आपल्याला या शब्दांचा वर्णमालेनुसार क्रम मांडावा लागेल. मग क्रम मांडताना आपण वर्णमालेनुसार अक्षरे येतात का ते पाहूया. बघा, अ वरून अक्षरं नाहीत, त्यानंतर आ वरून पण नाहीत, ई वरून इतिहास आणि इंग्रजी अशी दोन अक्षरं आहेत. मग ई आधी येतं आणि इम नंतर येईल ना, त्यामुळे इतिहास पहिलं अक्षर झालं, इंग्रजी दुसरं. त्यानंतर ग वरून येणारं गणित हे अक्षर तिसरं आहे. भ वरून येणारं दोन अक्षर आहेत, भाषा आणि भूगोल. पण भा आधी येतो, आ आणि उ नंतर येतो, त्यामुळे भाषा आधी येणार आणि भूगोल नंतर येणार. म्हणजे भाषा चौथं, भूगोल पाचवं आणि विज्ञान सहावं. तर आता इथे आपल्याला आपल्या प्रश्न प्रकारात पाचवं अक्षर ओळखायचे, त्यामुळे पाचवं अक्षर भूगोल असेल आणि भूगोल हे पर्याय 3 मध्ये आहे, म्हणून पर्याय 3 भूगोल हे तुमचं पाचवं अक्षर म्हणजेच उत्तर असेल. आणखी एक प्रश्न बघा, वर्णानुक्रम लावल्यास पुढील शब्दांचा योग्य क्रम दाखवणारा पर्याय निवडा. फेब्रुवारी 2020 ला प्रश्न विचारलेला आहे. केवडा, कैलास, कंकण आणि कोपरा. आता या चारही शब्दांचा विचार केला तर क हे वर्ण समान आलेले आहे, चारही अक्षरामध्ये कच आहे. मग आता प्रत्येकातील जो क ची सुरुवात आहे, आता समजा पहिलं अक्षर केवडा, केवडामधील के चा विचार केला तर क अधिक ए म्हणजे त्याच्यामध्ये ए हा स्वर आलेला आहे. कैलासमधील कै अधिक क अधिक ऐ, त्यानंतर कंकणमधील कमचा क अधिक अम आणि कोपरामधील कोचा क अधिक ओ. आता वर्णमालेचा विचार करा तर ए आधी येतो म्हणून केवढा शब्द आधी आला, ऐ नंतर येतो म्हणून कैलास मधला ऐ तो नंतर आला, त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला को येतो आणि मग कम येतं. तर को वरून कोपरा तिसऱ्या क्रमांकाला येईल आणि नंतर कम वरून कंकण चौथ्या क्रमांकाला किंवा शेवटी. त्यामुळे जर यांचा क्रम लावला तर केवढा अ आहे, त्यानंतर कैलास ब आहे, कोपरा ड आहे आणि कंकण क आहे. त्यामुळे योग्य क्रम काय येणार अक्षरांचा? अ ब ड क. कळालं? तर या प्रकारे आपण वर्णमालेनुसार शब्दांचा क्रम लावू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथम तुम्ही ही वर्णमाला नीट पाठ करा आणि त्यानंतर अशा प्रकारच्या जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.